तर नमस्कार मित्रांनो, आता आपण बघू शकताय सकाळी सकाळी 9 वाजलेले आणि सूर्यदेव बघू शकताय खूपच वर आलेले. तर आता आता उठलो आणि हे बघू शकता आपल्या म्हशी डोंगरावरती नेऊन लावायच्या आपल्याला. थंडीने हात इकडे फार उकलून गेले आणि हे बघा स्वेटर पण घातलेलं आहे. आणि आपल्याला म्हशी बघा हे कुठं नेऊन लावायचे, हे बघू शकता ह्या ह्या डोंगरावर नेऊन लावायचे. तर आपण आपले सोपान महाराज आणि मी चाललेलो आहे. होय, चला एवढ्या वर नेऊन लावायच्या. एवढी थंडी आहे प्रमाणाच्या बाहेर, काहीच्या काही. होय, चला. हे बघा खूपच मोठा घनदाट जंगलातून आपल्या म्हशी जातात, रोज जातात आणि संध्याकाळच्या 5 ते 6 वाजता आणायला जायला लागतात. होय. एवढ्या घनदाट जंगलातून आपल्याला म्हशी रोज न्यायला म्हणजे लावायला जायला लागतात सकाळी सकाळी आणि संध्याकाळी आणायला परत जावं लागतात. आणि इकडे वाघाचं प्रमाण तर खूप खूप जास्त आहे, पण मग एवढं काही माणसाला ते काही त्रास देते नाही. या तुम्हाला मी वर गेल्यावर घनदाट जंगल आहे, वरतून दाखवतो, पुरं जंगल दाखवतो. तुम्ही बघू शकताय किती मोठं जंगल आहे आणि आपल्या वरती म्हशी जातात डोंगरावरती. तर मग त्यांना काही तिकडे वरती जंगल नाही आहे, त्याच्यामुळं म्हशींसाठी काही हे नाही, नाही का, म्हणजे त्रास नाही म्हशींना काही. बघू शकता किती मोठ्या जंगलातून चाललोय, आपल्याला चालता सध्या येत नाही, नाही का, वाकून वाकून जायला लागता. ए, हा. अ, अ. चला चला वर चला. तर बघू शकताय आता आपण म्हशीवरती या टोकावरती घेऊन आलेलो आहे आणि महाराज पण आपल्यासोबत आले. महाराज काय मला मदत म्हणून नाही येईल, त्यांना इकडं माहिती आहे वरती 5G network आहे आपल्याला. तर भाऊचं आहे एअरटेल, बाईला काही नेटवर्कच नाही आणि 5G पण नाही. आला ना आपल्यासोबत, नाही म्हणतो मला 10-15 मिनटं 5G तुझं नेटवर्क पाहिजे. म्हणलो चल बाबा तुला PUBG update करायचे म्हणतो मला. फुल PUBG lover आहे बरं का हा. आणि बघू शकताय आता आपल्या म्हशीवर आलेले आणि मी म्हणलो तर की जंगल बघू शकताय तुम्ही, हे बघू शकताय घनदाट जंगल. हे समोर आहे जे ते आहे तिथपर्यंत. अजून हा एवढा राऊंड पण बघू शकताय. बघा किती मोठं घनदाट जंगल आहे. खूपच जंगल म्हणजे खूप घनदाट जंगल आहे. आणि डोंगर डोंगर रांगा बघू शकता आपण, सगळीकडे डोंगरच डोंगर दिसणार. असं नाही का डोंगर नाही आहे, सगळीकडे डोंगर आहे. फक्त इथं एक जेवढी एक खिंड आहे ना, ती एक खिंड असेल फक्त. शेती आहे खूप अशा मोठ्या प्रकारे इकडं शेती आणि भात पिकवलं जातं.
तर आता आपण वरती पोहोचलेलो आहे. एवढ्या म्हशी लावल्या, तुम्हाला फक्त एवढंच दाखवायचं होतं का किती मोठ्या घनदाट जंगलातून आपण म्हशी चारायला वर घेऊन आलेलो आहे. तेच की आता आपल्या म्हशी 8, 8:30 ते 9 वाजता आम्ही सोडल्या. 5 वाजेपर्यंत चरतील आणि 5 वाजता परत वरती आपल्याला यावं लागेल आणि म्हशी घरी घेऊन जावं लागेल, कारण की दूध काढण्यासाठी. तर आता हे बघू शकता म्हशी पोचल्या आणि हे बघू शकता तुम्ही, ही पुढे जी सपाटी आहे ना तिकडे पुऱ्या पुऱ्या म्हशी आहे ना पूर्ण चरत राहतील दिवसभर. तर बघू शकता, खूप मला 2-3 जणांच्या कमेंट आलत्या, तू म्हशी चारायला कुठं घेऊन जातो, तर त्यांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ चांगली वाटले असेल, आवडले असेल तर आपल्या एक व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब प्लीज नक्की करा. तर बाय.